मित्रांनो नमस्कार. आज आपण राज्यसेवा मुख्य परीक्षेतील मराठी आणि इंग्रजी या दोन papers ची तयारी कशी करायची या विषयाकडे लक्ष देणार आहोत. हे आपले वेगवेगळे प्लॅटफॉर्म्स आहेत, यूट्यूब, telegram आणि फेसबुकचे. तुम्ही ही स्क्रीन पॉज करून हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब करू शकता. सुरुवात करूया आपण या कोटने. जॉर्ज वॉशिंग्टन कार्वर यांचे हे शब्द आहेत, start where you are with what you have, make something of it and never be satisfied. आपण पुढे जवळजवळ साडेपाच महिने U M P S C मेन्सचा आपल्याला अभ्यास करायचा आहे आणि त्या दृष्टीने हा जो विचार आहे अत्यंत महत्त्वाचा आहे की आपल्याला जी तयारी करायची आहे त्याच्यासाठी आपल्याकडे पुरेशी संसाधने आहेत किंवा नाहीत, आणि मग नसतील तर मग आपण फक्त रडत बसायचं का? तर याच्यावरनं तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल की जी संसाधनं तुमच्या हातात असतील, जे रिसोर्सेस असतील ते घेऊन तुम्हाला लढायचं आहे. ठीक आहे, आपण पुढे जाऊया. मुख्य परीक्षेची ही स्कीम आहे. एकूण सहा papers आहेत तुम्हाला, त्यातले पहिले दोन पेपर मराठी इंग्रजीचे आहेत. पहिला जो पेपर आहे मराठी इंग्रजीचा तो पारंपरिक स्वरूपाचा असतो, डिस्क्रिप्टिव्ह, आणि दुसरा पेपर जो आहे तो ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नमध्ये असतो आणि paper one two three four general स्टडीजचे हे पण ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नचे papers असतात. पहिल्या दोन पेपरला प्रत्येकी शंभर शंभर मार्क्स आहेत आणि उरलेल्या चार पेपरला प्रत्येकी दीडशे मार्क्स आहेत. एकूण आठशे मार्कांची तुमची लेखी परीक्षा असणार आहे. त्यातले दोनशे मार्क्स हे मराठी आणि इंग्रजीच्या पेपरला असणार आहे, म्हणजे पंचवीस टक्के वेटेज आहे. आणि समोर या टेबलमध्ये तुम्हाला हे जे papers दिसत आहेत याच्यामध्ये जर खात्रीशीररित्या तुम्हाला जर चांगले मार्क्स मिळवायचे असतील तर त्याच्यामध्ये तुम्हाला मराठी आणि इंग्रजी हे दोन पेपर नक्कीच मदत करू शकतात. आजचा आपला विषय फक्त मराठी आणि इंग्रजी या दोन पेपर पुरताच मर्यादित आहे. जनरल स्टडीजचे paper one two three four जे आहेत ते आपण इथून पुढच्या व्हिडिओमध्ये त्याचं विश्लेषण करण्याचा प्रयत्न आपण करू. ठीक आहे, तर आपण वळूया मराठी इंग्रजीचा पारंपरिक जो पेपर आहे पहिला शंभर मार्कांचा, त्याचा पॅटर्न कसा आहे. दोन हजार सोळाची जी मुख्य परीक्षा झाली आहे त्यावेळेस पहिल्यांदाच हा पॅटर्न राबवण्यात आला होता आणि मराठी आणि इंग्रजीचा एकत्रित पेपर घेतला जातो आणि त्याच्यात तुम्हाला मराठीमध्ये निबंध, भाषांतर आणि सारांश लेखन आहे. इंग्रजीमध्ये सुद्धा तुम्हाला निबंध, सारांश लेखन, ट्रान्सलेशन आणि सारांश लेखन आहे. मराठीमध्ये तुम्हाला साधारणपणे निबंधासाठी दोनपैकी एका विषयावर लिहिणं अपेक्षित असतं, त्यासाठी वर्ड लिमिट चारशे शब्दांची आहे, मार्क्स पंचवीस आहेत. दिलेल्या उतार्याचं, इंग्रजी उतार्याचं तुम्हाला भाषांतर करायचं आहे, ते भाषांतर विहित शब्द मर्यादित करायचं आहे साधारणपणे अडीचशे ते तीनशे शब्दांमध्ये, त्याला पंधरा मार्क्स आहेत. आणि सारांश लेखन, जे काही तुम्हाला आर्टिकल दिलं असेल मराठीमध्ये त्याचं तुम्हाला साधारणपणे एक तृतीयांश शब्द मर्यादेमध्ये प्रिसाइजली तुम्हाला ते सारांश लेखन करायचं आहे. त्याच्यासाठी दहा मार्क्स आहेत. असे पन्नास मार्क्स मराठीला आणि पन्नास मार्क्स इंग्लिशला आहे. इथे हा शब्द जो आहे त्याला आपण प्रेसी म्हणतो, प्रेसाईज म्हणत नाही. प्रेयसी या शब्दातला य काढला तर जो उरतो तो प्रेसी. ठीक आहे, आपण पुढे जाऊया. तत्पूर्वी एक गोष्ट सांगायची राहून गेली की तीन तासामध्ये तुम्हाला जवळपास चौदाशे ते पंधराशे शब्द मध्ये तुम्हाला हा पेपर संपवायचा आहे आणि तीन तासामध्ये इतक्या शब्दांचा वापर करून तितकीच चांगली क्वालिटी तुम्हाला डिलिव्हर करायची आहे पेपरची. त्यामुळे या गोष्टीकडे लक्ष असू द्या, शब्दमर्यादेकडे. आणि पंधराशे शब्द तीन तासात लिहिणं हा तसा अवघड प्रकार आहे, त्यामुळे तुम्हाला सुरुवातीपासून लिहिण्याची प्रॅक्टिस करावी लागेल. वळूया दुसऱ्या पेपरकडे. हा ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नचा पेपर असणार आहे. यालासुद्धा शंभर मार्क्स आहेत. दोन तासामध्ये तुम्हाला हा पेपर सॉल्व्ह करायचा आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला क्वेश्चन्स जे विचारले जाणार आहेत ते साधारणपणे ग्रामर, नंतर शुद्ध लेखन, शब्दांच्या जाती, समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द, म्हणी वाक्प्रचार आणि रीडिंग कॉम्प्रिहेन्शन किंवा उतार्यावरील प्रश्न, अशा प्रकारचे तुम्हाला वेगवेगळे प्रश्न विचारले जाणार आहेत. मराठी आणि इंग्रजीला प्रत्येकी पन्नास मार्क्स आहेत आणि त्याचं बायफर्केशन समोरच्या या आपण ग्राफमध्ये दिलेलं आहे. मराठी व्याकरणावर बावीस प्रश्न विचारले तर इंग्रजीमध्ये त्या सेक्शनवर फक्त एकोणीस प्रश्न विचारले. वेअरॲज इंग्रजीमध्ये सिनोनिम्स आणि अँटोनिम्स म्हणजे समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्दांवर त्यांनी बारा प्रश्न विचारले आहेत तर मराठीमध्ये फक्त चारच प्रश्न विचारले. त्यामुळे कॉम्पोजिशन काय आपण जर बघितलं एकूण तर सारखं आहे, फक्त त्याचं वेटेज कमी जास्त होत आहे मराठी इंग्रजीमध्ये. ठीक आहे, आता कुठली पुस्तकं वाचायची हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. हा जो फोटो आहे त्याच्यावर कॉपीराईट पूर्णपणे माझा आहे, कारण ही पुस्तकं आणि हा जो मुलगा आहे हा देखील माझाच आहे, माझ्या घरातलाच हा फोटो आहे. त्यामुळे एक स्टॉक इमेज म्हणून मी इथे अगदी सहज हा फोटो इथे वापरलेला आहे. संदर्भ साहित्य सूची मराठीसाठी किंवा मराठी व्याकरणासाठी जे पुस्तक वापरलं जातं ते प अगदी पूर्वीपासून मोरा वाळिंबे सरांचं पुस्तक वापरलं जातं आणि त्याच्यामध्ये तुमचे व्याकरणाविषयीचे जे बेसिक कॉन्सेप्ट्स आहेत ते अत्यंत ल्युसिड लँग्वेजमध्ये दिलेले आहेत आणि ते नियम तर त्याच्या बाहेरचे काहीच शक्यतो विचारलं जात नाही. त्यामुळे हे पुस्तक तुमच्याकडे असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यानंतर प्रॅक्टिससाठी के सागरचं पुस्तक आहे, शब्दसंग्रह आणि प्रिव्हियस इयर्सचे क्वेश्चन्स.
ते पुस्तक तुम्ही वापरा. याच्या जोडीला स्टेट बोर्डाचं नवनीतचे छोटे छोटे पुस्तकं असतात, पाचवी ते दहावी किंवा पाचवी ते बारावीपर्यंतची व्याकरणाची, ती पुस्तकंसुद्धा तुम्ही घ्या. म्हणजे तुम्हाला मोरा वाळिंबे, के सागर आणि स्टेट बोर्डाची ग्रामरची छोटी छोटी पुस्तकं, या तीन गोष्टी मराठीसाठी पुरेशा आहेत. हे आपण ऑब्जेक्टिव्ह पेपर जो आहे त्याबद्दल बोलतोय, ठीक आहे. इंग्रजीसाठी तुम्हाला भरपूर चॉईस आहे. तुम्ही पाल अँड सुरी वापरू शकता, रेन अँड मार्टिन वापरू शकता. या दोनपैकी कुठलंही एक पुस्तक तुमच्याकडे असेल तरी भागून जाईल काम. नंतर प्रॅक्टिससाठी तुम्ही के सागरचं पुस्तक वापरू शकता किंवा नॉर्मन लुईसचं वर्ड पॉवर नावाचं पुस्तक आहे जे तुम्ही ऑनलाईन विकत घेऊ शकता, ते वापरा. किंवा किरण पब्लिकेशनचे स्टाफ सिलेक्शन कमिशन किंवा बँकिंग एक्झाम्सचे जे प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन papers असतात ते सॉल्व्ह केलेलं एक छान पुस्तक आहे, ते देखील तुम्ही वापरू शकता. आणि याच्या जोडीला पुन्हा स्टेट बोर्डाचं जे प शालेय अभ्यासक्रमावर आधारित व्याकरणाचं जे पुस्तक आहे नवनीतचे छोटे छोटे, ते पुस्तकं देखील तुम्ही वापरू शकता. आता हा जो आपण रिसोर्सचा प्लॅन बघत आहोत हा फक्त एका पेपरपुरता मर्यादित आहे आणि तो आहे ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नचा पेपर. तुम्हाला डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न जो आहे पेपरचा त्याची तुम्हाला रोज प्रॅक्टिस करायची आणि त्याच्यासाठी तुम्ही काय सोर्सेस वापराल हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि त्यासाठी मी तुम्हाला असं सजेस्ट करेल की तुम्हाला कुठलीच पुस्तकं विकत घेण्यापेक्षा बाहेरची जर तुम्ही papers चांगले वाचत असाल, मराठी पेपर जसं सकाळ आहे किंवा लोकसत्ता आहे, इंग्रजी पेपरमध्ये इंडियन एक्सप्रेस आहे किंवा हिंदू आहे, तर या पेपर्समधले कुठलीही एक बातमी तुम्ही घेऊ शकता किंवा एडिटोरियलमधलं एखादं छोटंसं आर्टिकल घेऊ शकता. त्या आर्टिकलचं तुम्ही भाषांतर करा, त्या आर्टिकलचं तुम्ही सारांश लेखन करा किंवा एखाद्या विषयावर दहा ते पंधरा ओळी लिहिण्याचा प्रयत्न करा. आणि इंग्रजी पेपर वाचत असताना खास करून जे जे शब्द तुम्हाला अडतील ते शब्द तुम्ही लगेच डायरीमध्ये लिहून ठेवा, त्यांचे अर्थ आणि त्यांचं वाक्यात उपयोग देखील. आणि तुम्ही सगळे मोबाईल तर वापरतच असाल, स्मार्टफोन, अँड्रॉइड फोन जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही वर्ड वेब नावाची एक ॲप आहे, ती ॲप डाउनलोड करून घ्या ऑनलाईन डिक्शनरीची, किंवा ऑनलाईन डिक्शनरीची कुठलीही एक ॲप तुम्ही डाउनलोड करू शकता, म्हणजे तुम्हाला तिथल्या तिथे त्या शब्दाचा अर्थ तुम्ही पाहू शकता. ठीक आहे. आता हा जो एकूण दोनशे मार्कांचे दोनशे मार्कांचा हा जो भाग आहे आठशेपैकी पंचवीस टक्के, याच्यामध्ये तुम्ही जास्तीत जास्त स्कोअर जर केला तर तुमचं बाकीचे जनरल स्टडीजचे चार विषय किंवा इंटरव्ह्यू या दोन गोष्टींवर तुम्हाला कमी विसंबून राहावं लागेल. जितकं चांगला तुमचा स्कोअर असेल तितकं तुमचे इंटरव्ह्यूमध्ये किंवा जी एसमधल्या एखाद्या पेपरमध्ये कमी मार्क जरी आले तुम्हाला दुर्दैवाने तरीसुद्धा ते कॉम्पन्सेट होऊ शकतं. आणि त्यामुळे या दोन विषयांकडे तुम्हाला बिलकुल दुर्लक्ष करून चालणार नाही. आणि राईट फ्रॉम डे वन आजपासूनच किंवा उद्यापासूनच तुम्हाला या विषयांची तयारी करायची आणि रोज दिवसातला एक विशिष्ट वेळ हा ग्रामरसाठी किंवा प्रॅक्टिससाठी तुम्ही रिझर्व करून ठेवा. त्याच्या जोडीला तुम्ही जनरल स्टडीजचा अभ्यास करू शकता. ही स्लाईड आता तुमच्या नेहमीचीच झालेली आहे ओळखीची, की याच्यामध्ये आपली स्ट्रॅटेजी काय आहे की सगळ्यात आधी आपल्याला सिलेबस चांगला माहिती पाहिजे, पाठ असायला पाहिजे सिलेबस, त्याची प्रिंटआउट काढा. नंतर मागच्या वर्षीचे जे प्रिव्हियस इयरचे सॉल्व्ड papers जर का मार्केटमध्ये मिळत असतील तुम्हाला ॲनालाइज केलेले, तर ते पुस्तक तुम्ही विकत घ्या किंवा मग एम पी एस सीच्या वेबसाईटवरनं मागच्या वर्षीच्या प्रश्नपत्रिकांचं प्रिंटआउट काढून घ्या. आणि मग सगळ्यात महत्त्वाचं की रिसोर्सेस आयडेंटिफाय करा, कुठली पुस्तकं चांगली आहेत कुठली नाही आहेत, मित्रांशी चर्चा करा आणि त्यानुसार मग वेळेचं नियोजन करून वेळापत्रक आखून त्याच्यामध्ये प्रॉपर रिव्हिजनसाठी आणि प्रॅक्टिससाठी तुमचं वेळेचं प्रोव्हिजन असणं गरजेचं आहे. हे जर असं असेल तर पुढील पाच साडेपाच महिन्यामध्ये तुमचा अभ्यास अगदी सहज होऊ शकतो आणि तुम्ही मेरिटमध्येही येऊ शकता. अवघड आहे पण अशक्य नक्कीच नाही आहे. ठीक आहे, त्यामुळे तुम्हाला मुख्य परीक्षेसाठी मी शुभेच्छा देतो. आणि general studies one two three four या चार विषयांची तयारी कशी करायची हे आपण येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये मी नवीन व्हिडिओ पुन्हा बनवण्याचा प्रयत्न करेल आणि तुमच्याबरोबर नक्कीच शेअर करेल. काल आपण जो राज्यसेवा पूर्व परीक्षेचा ॲनालिसिसचा जो व्हिडिओ शेअर केला होता मी तुमच्यासोबत यूट्यूबवर, त्याला फारच चांगला प्रतिसाद मिळाला आहे तुमच्याकडनं. चोवीस तासामध्ये नऊ हजारपेक्षा जास्त मुलांनी तो व्हिडिओ बघितला आहे. त्यामुळे मी I was very much overwhelmed by your response आणि त्यामुळे आज हे लगेच दुसरं प्रेझेंटेशन मी बनवलं आहे. आणि जास्तीत जास्त मुलांपर्यंत ही माहिती पोहोचवा, कारण प्रत्येक मुलगा जो होतकरू आहे तो क्लास लावूच शकेल किंवा क्लाससाठी त्याच्याकडे पैसे असतीलच असं काही नाही. पण आता आपल्याकडे इंटरनेट आहे आणि नॉलेज ही अशी गोष्ट आहे की जी जर फ्री वाटता येत असेल तर बिलकुल तुम्ही वाटायला पाहिजे, एकमेकांबरोबर शेअर करायला पाहिजे. त्यामुळे माझी अशी रिक्वेस्ट राहील की तुमच्या मित्रांबरोबर ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा. आपण लवकरच भेटूया. धन्यवाद.